Hello everyone, welcome to Double Academy. पहा, नोंदणी आणि मुद्रांक विभाग यामध्ये ज्या काही वेकन्सी आलेल्या होत्या त्या रिगार्डिंग आता न्यू अपडेट आलेला आहे. तुमची एक्झाम डेट जी आहे ती डिक्लेअर झालेली आहे. या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की तुमची एक्झाम डेट जी आहे ती कोणती असणार आहे. त्याआधी पहा, अकॅडमीमध्ये लॅब टेक्निशियन, लॅब असिस्टंट आणि एल एस ओ याच्यासाठी बॅचेस ज्या आहेत त्या सुरू झालेल्या आहेत आणि त्यामध्ये जे तुमचे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर आहेत त्याचे डिटेल अनालिसिस तुम्हाला प्रोव्हाइड केलं जातं. तुमचा जो सिलेबस आहे अपडेटेड सिलेबसच्या अकॉर्डिंगली कव्हर केला जातो आणि ई बुक, टेस्ट सिरीज आणि नोट्स जे आहेत अपडेटेड सिलेबसच्या अकॉर्डिंगली तुम्हाला प्रोव्हाइड केल्या जाणार आहेत. आणि पहा, नगर परिषद आणि नगरपंचायत यामध्ये ज्या काही अपकमिंग वेकन्सी आहेत त्या रिगार्डिंग पण अकॅडमीमध्ये बॅचेस ज्या आहेत त्या सुरू झालेल्या आहेत आणि त्यामध्ये देखील रेग्युलर बॅच आणि मेंटॉरशिप बॅच अशा दोन बॅचेस अवेलेबल आहेत. अपडेटेड सिलेबसच्या अकॉर्डिंगली सिलेबस कव्हर केला जाणार आहे आणि ई बुक, टेस्ट सिरीज आणि नोट्स जे आहेत त्या तुमच्या सिलेबसच्या अकॉर्डिंगलीच तुम्हाला प्रोव्हाइड केल्या जाणार आहेत. आणि पहा, या रिगार्डिंग जर तुम्हाला बॅच जॉईन करायची असेल किंवा तुमचे काही डाऊट्स असतील तरी देखील तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकताय nine five four five eight one eight three zero three या नंबरवरती. आणि आता आपण पाहूयात की नोंदणी आणि मुद्रांक विभाग यामध्ये ग्रुप डी साठी जी काही वेकन्सी आलेली होती त्याची एक्झाम डेट काय आहे. तर बघा, नोंदणी आणि मुद्रांक विभाग यामध्ये शिपाई गट ड या संवर्गातील दोनशे चौऱ्याऐंशी पदे भरण्याकरिता जी काही आहे अपडेट आलेली होती आणि बावीस चार दोन हजार पंचवीस म्हणजे एप्रिल बावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी वृत्तपत्रांमध्ये जी काही आहे जाहिरात डिक्लेअर केली गेलेली होती गट ड मधली शिपाई या पदाच्या भरतीसाठी. त्यासाठी ऑनलाईन पद्धतीने जे काही आहे ते अर्ज मागवण्यात आलेले होते आणि त्यानुसार I B P S कडून बावीस चार दोन हजार पंचवीस ते सोळा पाच म्हणजे बावीस एप्रिल ते सोळा मे पर्यंत ही फॉर्म फिलिंगची प्रोसेस जी आहे ती पूर्ण करण्यात आलेली आहे. आता ज्या विद्यार्थ्यांनी हे फॉर्म फिलअप केलेले आहेत त्यांच्यासाठी एक्झाम डेट साठी जे काही अपडेट आहे ते I B P S कडून आलेलं आहे. पहा, जी तुमची एक्झाम होणार आहे या दोनशे चौऱ्याऐंशी पदांसाठी ग्रुप डी मधील शिपाई या संवर्गातील, तर त्यासाठी जी काही I B P एसच्या संकेतस्थळावरती भरलेले अर्ज आणि पात्र असलेल्या उमेदवारांची जी काही एक्झाम जी असणार आहे ती एक सात दोन हजार पंचवीस ते आठ सात दोन हजार पंचवीस म्हणजेच एक जुलै ते आठ जुलै या कालावधीमध्ये ती एक्झाम जी आहे ती कंडक्ट करण्यात येणार आहे. सदर परीक्षेचे प्रवेशपत्र हे उमेदवारांनी नोंदणी केलेल्या ईमेलवरती I B P S कडून पाठवण्यात येणार आहे. याचा अर्थ बघा, तुमची एक्झाम जी आहे ती एक जुलै ते आठ जुलै या कालावधीमध्ये होणार आहे आणि तुम्ही जे फॉर्म फिलअप फिलअप करताना जे काही ईमेल I D त्यामध्ये फिलअप केला होता त्यावरती तुम्हाला हॉल तिकीट जे आहे ते I B I B P S कडून पाठवण्यात येणार आहे. हॉल तिकीट रिगार्डिंग आणखी काही इन्फॉर्मेशन आलेली नाहीये. जर हॉल तिकीट रिगार्डिंग काही इन्फॉर्मेशन आली तर लवकरात लवकर ती देखील तुमच्यापर्यंत पोहोचवण्यात येईल. आणि पहा, सदर परीक्षेकरिता विभागाकडून कोणत्याही इतर एजन्सीची किंवा मध्यस्थीची नेमणूक करण्यात आलेली नाही. एक्झाम ही फक्त I B P S कडूनच कंडक्ट होणार आहे. इतर जे काही अफवा उठवल्या जातात किंवा इतर कोणी व्यक्ती, संस्था किंवा मध्यस्थ हे यामध्ये इन्व्हॉल्व आहेत किंवा भरती प्रक्रियेत त्यांचा काही इन्व्हॉल्वमेंट आहे, अशी जर तुम्हाला इन्फॉर्मेशन मिळत असेल तर कृपया विद्यार्थ्यांनी त्यापासून सावध राहावे, अशी I B P एसनी जी काय आहे तुम्हाला सजेशन दिलेलं आहे. पहा, सो नोंदणी आणि मुद्रांक विभाग यामध्ये ज्या काही विद्यार्थ्यांनी शिपाई या पदासाठी फॉर्म फिलअप केला होता, दोनशे चौऱ्याऐंशी पदं आहेत, त्यासाठी तुमची जी एक्झाम डेट आहे ती एक जुलै ते आठ जुलै ही डिक्लेअर झालेली आहे. सो बघा, नोंदणी आणि मुद्रांक विभागामध्ये जी काही एक्झाम डेट डिक्लेअर झालेली आहे त्या रिगार्डिंग डिटेल इन्फॉर्मेशन आपण पाहिलेली आहे आणि जर काही तुमच्या हॉल तिकीट रिगार्डिंग इन्फॉर्मेशन आली तर ती लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचवली जाईल. आता पहा, जे काही नवी मुंबई महा महानगरपालिका आणि कल्याण डोंबिवली महानगरपालिका यामध्ये डिफरंट वेकन्सीज आलेल्या आहेत, जसं की A N M J N M आहे, पशुधन पर्यवेक्षक आहे, औषध निर्माण अधिकारी असेल किंवा लॅब टेक्निशियन असेल, या सगळ्यासाठी जे आहेत अकॅडमीमध्ये बॅचेस जे आहेत सुरू झालेले आहेत आणि त्यामध्ये तुमचा जो अपडेटेड सिलेबस आलेला असतो महानगरपालिकांकडून तो सिलेबस कव्हर केला जातो. ई बुक, टेस्ट सिरीज आणि नोट्स जे आहेत तुमच्या सिलेबसच्या अकॉर्डिंगलीच तुम्हाला दिले जातात आणि लेक्चर्स जे आहेत लाईव्ह प्लस रेकॉर्डेड फॉर्मॅटमध्ये होतात. लेक्चरचे व्हिडिओज तुम्ही अनलिमिटेड वेळा पाहू शकता. व्हिडिओ डाउनलोडिंगची सुविधा देखील तुम्हाला अवेलेबल करून दिलेली आहे. ही बॅच जी आहे ती तुम्ही जॉईन करू शकताय वन थाउजंड फाईव्ह हंड्रेड रुपीजमध्ये आणि त्याची व्हॅलिडिटी जी आहे ती थ्री मंथ्स एवढी असणार आहे. आता या रिगार्डिंग जर तुम्हाला बॅच जॉईन करायची असेल किंवा तुमचे काही डाऊट्स असतील तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता nine five four five eight one eight three zero three या नंबरवर. बघा, नोंदणी आणि मुद्रांक विभागा रिगार्डिंग आणखी काही जर अपडेट आले असेल तुमच्या हॉल तिकीट रिगार्डिंग तर तुमच्यापर्यंत पोहोचवण्यात येईल. तोपर्यंत जर तुम्हाला इन्फॉर्मेशन इम्पॉर्टंट वाटत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. Thank you.